हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला केसांची म्हणावी तितकी काळजी घ्यायला जमत नाही. त्यात कुणाचे केस लहान असतात तर कोणाचे केस मोठे असतात. शक्यतो मोठे केस असणाऱ्यांना वारंवार केस धुणे पॉसिबल होत नाही, पण केस मोठे असो किंवा लहान, आठवड्यातून किमान दोन वेळा तरी केस धुतले पाहिजेत, नाहीतर हेअरफॉल, डॅन्ड्रफ यांसारख्या बऱ्याच समस्या उद्भवू शकतात. तर तुमच्या या समस्यांसाठी मी तुम्हाला तुम्ही घरच्या घरी तुमच्या केसांना जो प्रॉब्लेम असेल तो हे तेल वापरून केसांची समस्या दूर करू शकता. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. नंबर एक, खोबरेल तेल. खोबरेल तेल आपल्या सर्वांच्याच घरी असते. खोबरेल तेलात भरपूर पोषण तत्व असतात जे आपल्याला केसांसाठी खूप फायदेशीर असतात. खूप कोरड्या आणि रुक्ष केसांसाठी हे तेल सगळ्यात जास्त चांगले असते. केसांचे पोषण होऊन केस चमकदार आणि मॉइश्चर होतात. नंबर दोन, तिळाचे तेल. केस गळणे, रंग न येणे, केस पातळ होणे अशा समस्यांमुळे तुम्ही त्रस्त असाल, त्यावर उपाय म्हणजे तिळाचे तेल. तिळाच्या तेलाचे भरपूर फायदे आहेत. कमी वयातच केस पांढरे होणे, त्यासाठी तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर करू शकता. तिळाचे तेल मार्केटमध्ये सुद्धा भेटते, पण घरी बनवलेल्या तेलाचा रिझल्ट हा खूप छान येतो. जर कोणाला माहीत नसेल तिळाचे तेल कसे बनवायचे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी व्हिडिओ नक्की अपलोड करेन. नंबर तीन, आर्गन ऑइल. आर्गन ऑइलमध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि पौष्टिक फॅटी ॲसिड असतात जे आपल्या केसांना गळण्यापासून दूर ठेवतात. तसेच केस तुटण्याच्या समस्या देखील दूर होतात. त्याचप्रमाणे ज्यांचे केस खूप तेलकट असतील आणि केसांच्या त्वचेत सतत तेलाची निर्मिती होत असेल तर हे आर्गन तेल फार फायदेशीर आहे. नंबर चार, एरंडेल तेल. केसांच्या मुळाची जागा खूप कोरडी असेल किंवा केसांची वाढ होत नसेल आणि केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील तर एरंडेल तेल वापरायला हवे. तुम्हालाही केसांच्या समस्या असतील तर नक्की हे तेल वापरून पहा, तुमच्या केसांना फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.